ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडीकडून अभिवादन. 6 डिसेंबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आज दिवशी महापरिनिर्वाण झाले. त्यांच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्ह्याच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपस्थित वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा अध्यक्ष महावीर तात्या कांबळे, वंचित बहुजन आघाडी मिरज तालुका सोशल मीडिया प्रमुख IT sale मिलिंददादा कांबळे, आयु किरणराज कांबळे, आमदार नितीन गोंधळी, अतुल पिसाळ, राकेश कुरणे, सिद्धार्थ कांबळे, ग्रॅबेल तिवडे, राजू चव्हाण, विकास कांबळे, सागर आठवले, मानतेस कांबळे, लक्ष्मण कांबळे, धीरज कांबळे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.